मी सांगितलं, इतिहास घडलेला आहे. एका घराण्यातली तीन लोक त्या कारखान्यावर चेअरमन होणं हे इतिहास घडलेला आहे. आणखीन एक नवीन इतिहास घडलाय, तो म्हणजे महाराष्ट्रात पहिल्यांदाच सव्वीस वर्षाचा चेअरमन एका कारखान्यामध्ये होतो. हे सगळं सगळं तुमच्या आशीर्वादामुळे झालेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं, त्यांनी त्याची भावना बोलून दाखवलेली आहे. मला आश्चर्य वाटतंय की जसं तुम्हाला आश्चर्य वाटतंय, मी रोज पेपरला टीव्हीला बघतोय Boston to Bhima, Boston to Bhima, ही वस्तुस्थिती आहे. काल सुद्धा एक माझ्या शेडवर लोक आले, आम्हाला फॉरेनला जायचंय, विजा पाहिजे म्हणून आले, मुलग्याला फॉरेनला पाठवायचं, काय बोलणार, करून देऊ म्हणलं. हे उलटा आमचा प्रवास, फॉरेनला जाऊन परत आलेले लोक भारतातनं परदेशामध्ये चांगल्या संधी मिळतात म्हणून जात आहेत, पण चांगली संधी सोडून एक कोटी रुपयाची पगाराची नोकरी सोडून विशू इथं आला, तो काम बघायला लागला. आणि बघता बघता मला वाटलं, मला जाणीव झाली की याच्या खांद्यावर जबाबदारी टाकायला काही हरकत नाही, तेवढं कष्ट करणे त्याची मानसिकता आहे, त्याची शक्ती आहे, त्याची क्षमता आहे. मी त्याला सांगितलं होतं, पण समाजातनं हे सगळं या पंधरा दिवसामध्ये वीस दिवसामध्ये प्रवास करत असताना अनेक युवक अनेक युवक जाणती बोलत नव्हते. जाणती म्हणायचे साहेब तुम्हीच पाहिजे. अनेक युवक म्हणायचे की विश्वराज भैया चेअरमन पाहिजे. मी म्हटलं मला रिटायर करता का? पण काल रात्री सुद्धा ज्यावेळी आम्ही दोघंच बोलत बसलो होतो, मी त्याला सांगितलं की उद्या तुला चेअरमन व्हायचं आहे म्हणून. आणि त्यांनी सांगितलं की मला डॅडी आत्ताच ही जबाबदारी नको, तुम्ही चेअरमन व्हा, मी सगळं काम बघतो. काल रात्रीची गोष्ट आहे, काल रात्री अकरा वाजताची गोष्ट आहे. विश्व म्हणत होता की ही मोठी जबाबदारी आहे, तुम्ही चेअरमन असणं, तुमचं नाव. म्हणलं अरे मी पण कोण नव्हतो तेव्हा या लोकांनी मला चेअरमन केलंय, कोणच नव्हतो मी, काय होतो, काही नव्हतो मी, त्यावेळी या लोकांनी मला चेअरमन केलंय. ती जबाबदारी पडल्याशिवाय आपल्या हातून काम होत नसतं आणि तुला ती जबाबदारी स्वीकारायची आहे, तुला ती जबाबदारी पेलायची आहे, तू काही चिंता करू नको. आणि काल रात्री ठरलं आणि त्याप्रमाणे आज एकमतानं सर्व संचालकांनी, मगाशी भोळे साहेब आपले आले होते, डी डी आर साहेब, त्यांनी अर्ज भरून घेतले, विश्वराज महाडिकांचं नाव, अण्णांचं नाव दिलं. त्यांनी विचारलं आणखीन कुणाला काय अर्ज बिर्ज भरायचा आहे काय? बिभीषण आप्पा मधनच उठलं, बिभीषण आप्पा सही करायला उठले होते. मला वाटलं ह्यांना काय नाव सुचवायचं आहे का काय, ते सही केली आणि बसले खाली. एक मतानं विश्वराज महाडिक यांना दादांची पुण्याई, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आज भीमा कारखान्याचे चेअरमन म्हणून डीडीआरनी घोषित केलेला आहे. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतोय, मी भीमाच्या सर्व कर्मचाऱ्यांना विनंती करतोय की ज्या पद्धतीनं तुम्ही दादांना साथ दिली, ज्या पद्धतीनं तुम्ही मला सहकार्य केलं, त्याच पद्धतीनं विश्वराज महाडिक यांच्या डोक्यावर तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असावा, एवढी विनंती मी आज तुम्हाला या ठिकाणी करतो. त्याची कष्टाची जिद्दी करण्याची चिकाटी आहे, आपण सगळ्यांनी त्याला साथ देऊया. तो करेल याचा मला विश्वास आहे.